Kopargaon शहरातील साईबाबा कॉर्नर ते येवला नाका या नगर मनमाड महामार्गावरती रस्त्यावरती आसाऱ्या पडल्याने या ठिकाणी दुचाकी स्वार रोज या ठिकाणी पडत होते आणि रोज छोट्या मोठ्या घटना घडत होत्या. अनेक लोक या अपघातांमध्ये जखमी देखील झालेले आहे. MY NEWS वृत्तवाहिनीने काही दिवसांपूर्वी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर प्रशासनासमोर, लोकप्रतिनिधींसमोर आमच्या बातमीच्या माध्यमातून मांडल्या. आता फोडल्यानंतर आज कुठंतरी नॅशनल हायवे प्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत त्यांना जाग आल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि आज या ठिकाणी जे आसारे आहे ते काढण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपण सध्या या नगर मनमाड महामार्गावरती जे सोसायटीचं पेट्रोल पंप आहे त्याच्या समोरची ही दृश्य पाहतोय. या ठिकाणी जे JCBच्या साहाय्याने जे आसाऱ्या पडलेल्या होत्या त्याला काढण्यात आलेल्या आहे आणि या ठिकाणी डांबरीकरणाचा लेअर मारून या रस्त्याची दुरुस्ती करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणचे जे कर्मचारी आहे त्यांनी दिलेली आहे. जे स्थानिक दुकानदार या ठिकाणी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, काय चित्र तुम्ही या ठिकाणी पाहत होता, काय सांगाल?
इथं कमीत कमी ना 6 ते 7 महिन्यात भरपूर ॲक्सिडेंट झाले. दोनदा तीनदा आम्ही निवेदन बी दिलं. आता परवाची गोष्ट आहे, तर तुम्हाला आम्ही मोबिन भाई यांना आम्ही दोनदा तीनदा कळवलं, ते आले बी होते, त्यांनी दोनदा तीनदा बातमी बी दिली. त्या बातमीची सरकारने दखल घेऊन आता किरकोळ काम केलं आहे, पण आमचं एकच म्हणणं आहे की थोडं चांगलं काम करावं की जेणेकरून कोणाचा ॲक्सिडेंट नाही होणार.
काय सांगाल?
सदर इथं कालच एक मोटरसायकलवाला पडला होता, त्याला भरपूर मार लागला पायाला, तोंडाला. त्याला उचलून आम्ही संबंधित दवाखान्यात घेऊन गेलो, उपचार करून त्याला घरी पाठवलं.
काय मागणी राहील तुमच्या आता?
आमची एकच मागणी आहे की इथं व्यवस्थित भरपूर मोठं खड्डे पडलेले आहे, ते व्यवस्थित लेअर टाकून, डांबराचं लेअर टाकून व्यवस्थित पक्क करण्यात, कारण खूपच मोठमोठे हेवी ट्रक इथून 40-50 टनाचे जात जात राहतात, त्याच्यामुळे त्या रस्त्याला खटकी पडते आणि त्याच्यामुळे मोटरसायकल अनावधानाने त्या बाजूने जातो आणि अचानक डाव्या बाजूला येताना त्याची मोटरसायकल स्लिप होऊन तो खाली पडतो. त्याला आम्ही 2-3 पेशंट आता शिर्डीला इकडे तिकडे ॲडमिट केले. त्याच्यातला एक पेशंट इतका सिरियस झाला होता का तो 3 दिवसानंतर कोमातून बाहेर आला. तर आमची एकच विनंती की इथं व्यवस्थित काम करून देण्यात यावे आणि मोबिन भाई यांच्या माध्यमातून आम्हाला भरपूर सहकार्य झालं, त्यांनी दोनदा तीनदा निवेदन देऊन त्याच्यामुळं आता हे काम इथं सुरू झालेलं आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर काही दिवसांपूर्वीच माय न्यूजने हे सगळं जे आहे ते चित्र नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवलं होतं, जनतेसमोर मांडलं होतं, सत्ताधाऱ्यांसमोर मांडलं होतं आणि जे या पेट्रोल पंपासमोर मोठ्या प्रमाणात अपघात होत असल्याने जे या विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आहेत वैभव शंकरराव आढाव यांनी देखील अनेक वेळा पाठपुरावा केला आणि वारंवार त्यांनी आम्हाला असेल किंवा जे नॅशनल हायवेचे अधिकारी असेल यांना फोन करून जे आहे तर हे सगळी परिस्थिती दाखवली. आणि कालसुद्धा या ठिकाणी दोन दुचाकी स्वार पडलेले आहे, एक गंभीर जखमी त्यापैकी झालेला आहे. अशी सगळ्या समस्या ज्या आहेत तर त्यांनी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवल्या. आम्ही देखील नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांपर्यंत या समस्या पोहोचवल्यानंतर आज या ठिकाणी काम सुरू झालं. परंतु लवकरात लवकर आणि दर्जेदार काम या ठिकाणी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी करून द्यावं अशीच मागणी आता स्थानिक नागरिक या ठिकाणी करत आहे. कामाला सुरुवात झाल्याने स्थानिक नागरिकांनी नॅशनल हायवेचे आभार देखील मानले आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.